ऐकावं ते नवलच, चक्क एस टी बस चालकास मारहाण करून नेली चावी काढून. राज्य परिवहन मंडळाच्या चालकास लाथाबुक्क्याने मारहाण करून शिवीगाळी दमदाटी करून बसची चावी काढून नेली असल्याची घटना दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास डिकसळ पाटी येथे घडली आहे. घटनेची फिर्याद भानुदास सोमा माने एस टी चालक राहणार घेरडी तालुका sangola यांनी sangola पोलीस स्टेशनला दिली आहे. बाळू वाघमोडे राहणार नराळे तालुका sangola यांच्या विरुद्ध शासकीय कामात अडथळा निर्माण करून कर्तव्य बजावण्यापासून परावृत्त केलं म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजता फिर्यादी माने व सोबत वाहक कैलास जाधव यांना sangola ते नराळे मुक्कामी गाडीवर नेमलं होतं. सदर बस sangola डेपो येथून नराळे येथे जाण्याकरिता निघाली असता रात्री साडेआठ वाजताच्या सुमारास डिकसळ पाटी येथे आल्यानंतर फिर्यादी माने हे बस हे बस उभा करून लघुशंकेकरिता खाली उतरले होते. त्यावेळी गाडीतील अमोल बंडगर हा सुद्धा खाली उतरला. त्यावेळी येथे एक इसम आला. त्यावेळी अमोल बंडगर व इतर इसम यांचे भांडण चालू असताना फिर्यादी माने यांनी त्यांची भांडणे सोडवा सोडवी केली. त्यावेळेस अमोल बंडगर यांना विचारले की सदर भांडण करणारा इसम कोण आहे? त्यावेळेस अमोल बंडगर यांनी मला त्याचं नाव बाळू वाघमोडे राहणार नराळे तालुका sangola असं असल्याचं सांगितलं. तो किरकोळ कारणावरून माझ्याशी नेहमी भांडण करतो असंही सांगितलं. त्यानंतर मी बस सुरू करण्यासाठी बसमध्ये गेलो व अमोल बंडगर हे सुद्धा बसमध्ये बसले. त्यावेळेस बस चालू करून निघालो असता बाळू वाघमोडे हा बसच्या समोर आडवा उभा राहून बस पुढे जाऊ देऊ देत नाही असं म्हणाला, मोठ्यानं ओरडू लागला. त्यावेळी मी बसमधून खाली उतरून बस का अडवतो असं विचारलं असता त्याने मला हाताने लाथाबुक्क्याने मारहाण करून शिवीगाळ करून करू लागला व मी बसकडे जात असताना त्याने मला अटकाव केला. त्यावेळेस बसमधील प्रवासी वाहक चालक अमोल बंडगर आमची भांडणे सोडवण्यास आला असता त्यालाही लाताने हाताने बुक्क्याने मारहाण करून शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली व त्याने आम्ही रोडवर असताना पळत जाऊन बसची चावी काढून घेऊन निघून गेला. त्यानंतर बस तेथेच थांबवून वाहक कैलास जाधव यांना सदर ठिकाणी थांबवलं व sangola डेपोचे मॅनेजर पोपळे यांना घटनेची हकीकत सांगून sangola पोलीस ठाणे बाळू वाघमोडे याच्या विरुद्ध तक्रार देण्यात आल्याचं फिर्यादीत नमूद केलंय.
आता मला स्पष्ट दिसतंय. फेको पद्धतीने ऑपरेशन आता माफक दरात. एन ए बी एच नामांकन प्राप्त सेवा. Nab I hospital. स्थळ डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित सांगोले. वेळ सकाळी अकरा ते दोन प्रत्येक रविवारी. संपर्क विश्वास सर, मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस सत्याहत्तर शून्य शून्य पाच पाच.